तालुक्यातील मनेगाव, पाटोळे, धोंडवीनगर या गावांनाही ढगफुटी सदृश पावसाने झोडपल्याने सर्वत्र पाणीच पाणी झाले. सिन्नर शहराला व परिसरातील वाड्या रस्त्यांना जोडणारे रस्ते वाहून गेल्याने नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांचे आतोनात हाल झाले आहे. नदी नाले तुडुंब भरून वाहत त्यांच्या आसपास असणाऱ्या शेतात व घरात पाणी शिरल्याने परिसरातील शेतकरी, कामगार व ग्रामस्थांचे घर व शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचे बघावयास मिळत आहे. नदी नाल्यात मानवाने अतिक्रमण केल्याने नद्यांचे गटारीत रूपांतर झाले. यामुळे नदीला प्रवाहित होण्यासाठी मानवनिर्मित अडचण निर्माण झाल्याने निसर्गाचा प्रकोप आता मानवाला सहन करावा लागत आहे. पुराचे पाणी मिळेल ती वाट काढत असल्याने अनेकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पाहायला मिळत आहे. तालुक्यातील डुबेरे येथील शाळकरी विद्यार्थ्यांनी समृद्धी महामार्गाच्या विरोधात रोष व्यक्त करत शुक्रवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी ठाणगाव डुबेरे रस्त्यावर आंदोलन केले. जवळपास तासभर केलेल्या आंदोलनाने रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार यांनी सरपंच ज्ञानेश्वर ढोली यांच्या भ्रमणध्वनीवर रस्त्याच्या दुरुस्ती संदर्भात आश्वासन दिल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांनी सदरील आंदोलन मागे घेतले. समृद्धी महामार्गावरील अंडरपासच्या ठिकाणी नेहमी पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणावर साचून राहते. यामुळे रहदारीला अडचण निर्माण होते. या ठिकाणी साचलेले पाणी प्रवाहित करण्यासाठी कुठल्याही उपाययोजना न केल्याने पाणी आणि गाळ साचल्याने शालेय विद्यार्थ्यांना पाण्यातून व चिखलातून वाट काढावी लागते. गेल्या दोन दिवसाच्या मुसळधार पावसाने तर गुडघाभर गाळ साचला असून आता त्यातून वाट काढावी कशी असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर पडला होता. वाहनधारकांनाही पाण्यातून वाट काढावी कशी असा प्रश्न पडला होता. काही वाहनधारक तर जीवाची बाजी लावून साचलेल्या पाण्यातून वाहने चालवण्याचे कसरत करत होते. मुलांना पावसाळ्यात दररोज हा त्रास करत ओल्या कपड्यांनी शाळेत जाणे अथवा घरी येणे करावे लागत असल्याने त्याचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होऊन शाळकरी मुले आजारी पडल्याचे प्रमाण वाढले होते. त्याचप्रमाणे शेतकरी, नोकरदार सर्वांचेच हाल होत असल्याने शुक्रवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी विद्यार्थ्यांसह पालकवर्ग, शेतकरी, वाहनधारक यांनी या गंभीर प्रश्नाकडे संबंधित विभागाचे लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलनस्थळी पोलीस कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र ठोस अशा आश्वासनाशिवाय आंदोलन मागे न घेण्याचा निर्णय सर्वांनी घेतला. सुमारे तासभर चाललेल्या आंदोलनावेळी प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार यांनी डुबेरचे सरपंच ज्ञानेश्वर ढोली यांना सिन्नर शहराच्या परिस्थितीबाबत सांगून शनिवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी समृद्धी महामार्गाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून साचलेल्या गाळासंदर्भात व साचणाऱ्या पाण्यासंदर्भातील समस्येबाबत चर्चा करून तोडगा काढणार असल्याचे आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थी व ग्रामस्थांनी रास्तारोको आंदोलन मागे घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
माझे नाव सकीर नीलम उत्तम, गाव कृष्णनगर. आमच्या शाळेत आम्हाला शाळेत येण्यासाठी खूप त्रास होतो. अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा अधिकारी आमची अडचण सोडवत नाही. अधिकारी आमची अडचण सोडवत नाही. बसवाले स- इथं यायला जायला आम्हाला खूप त्रास होतो. या यासाठी कोणीतरी काहीतरी करा.
माझे नाव संस्कृती भाऊसाहेब भोसले. इथे येताना आम्हाला खूप त्रास होतो.
या पाण्याचा
या पाण्याची माझे माझे गाव कृष्णनगर.
आमची शाळा.
आमच्या शाळेत आमच्या शाळेत यायला आम्हाला खूप त्रास होतो. आमचा अभ्यास व्हायला जातो. आमची शाळा बुडते.
सर्व या रस्त्याला डुबेरवाडी, डुबेरे आणि टेंबरवाडीचे मुलं शाळेत जातात, त्यांचे कपडे आणि इथं एवढले खड्डे झाले, मीच तीनदा पडलोय. चार वेळा सांगून सुद्धा टोमर साहेब ऐकत नाही. किती हे करायचं? आणि त्यांनी काय केलं, फक्त एक दिवस थोडं ते दाखवलं, एवढं ते केलं आणि बाकी ते इथे यायचेच बंद झाले. तरी हा रस्ता झाल्याशिवाय तो इथे याच्या पुढे मोठं आंदोलन केलेलं आहे.
आज या ठिकाणी सिन्नर ठाणगाव या रस्त्यावर समृद्धी महामार्गाच्या पुलाखाली इतकं पाणी साचले का त्या शाळेतल्या मुलांचा जीव धोक्यात असून त्यांची जाण्या येण्याची आणि इतकी अडचण तयार झाली, त्यामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ राहिले. परंतु समृद्धी महामार्गाचे अधिकारी एकही इकडे फिरका तयार नाही आणि ती पोरांची जी होणारी हेळसांड आहे किंवा शालेय शिक्षणाची जी नुकसान आहे ती ती त्याला जबाबदार कोण राहणार आहे? ती सर्वस्वी जबाबदारी त्यांची राहणार आहे.
उद्या पालकांना साप इचरू काही
तर ते सर्व पाल ते इथं त्या सर्व पालकांच्या तक्रारी येत्या, त्या पोरांना उद्या कमी जास्त झालं त्याला जबाबदार कोण राहणार आहे?
गढूळ पाण्यामुळे साप,
ही सर्वस्वी जबाबदारी आहे समृद्धी महामार्गाच्या त्या ठेकेदाराची आहे. तर त्यांनी त्वरित याला हे काम क- हे करून आणि इथलं जे पाणी आहे ते बाजूला काढून देऊन तो मार्ग आहे तो सुरळीत करून द्यावा. ही नुसता हा एकच रस्ता नाही तर समृद्धीच्या महामार्गाखाली जेवढे पूल आहे तर या डुबेरे शहरामध्ये तेवढी हीच परिस्थिती आहे. तर सर्वचे सर्व पूल हे करून द्यावा, नाही तर आम्ही रस्ता चालू देणार नाही.
तिथून पुढे आम्ही आणखी मोठं आंदोलन.
अ, मी सरपंच ज्ञानेश्वर डोले. या हायवेवर वारंवार आंदोलन करून कमसे कम दोन तीन महिन्यापासून आंदोलन करतोय.
लेकरं बारीक बारीक येत्या.
आम्ही निवेदन दिले ग्रामपंचायत मार्फत, सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन आम्ही निवेदन दिले, पण कोणी अधिकाऱ्यांनी आम्हाला दाद दिला नाही. आम्ही टोमर साहेब असू, कोणता अधिकारी असू, हे लोक आम्हाला फक्त उडवडीचे उत्तर देत आहे. ते त्यांच्या भाषेत देत आहे, पण आम्ही बी आमच्या भाषेत त्यांना उत्तर देऊ शकतो.
त्यांना म्हणावं इथलं मामा इड कर त्यांनी म्हणा.
आज आंदोलन करायची गरज नव्हती, पण मुलांना एवढी अडचण येते का मुलं अक्षरशः कमीत कमी शाळेत बूट असू, त्यांचा ड्रेस असू, पूर्ण ड्रेस ओला करून ते शाळेत जात आहे.
हा,
एवढंच म्हणणं आहे आम्हाला. आज विद्यार्थ्यांनी स्वतः आंदोलन केलेलं आहे, आमचा सहभाग नाही, फक्त विद्यार्थ्यांनी आम्हाला बोलवलंय.
त्यांच्या अंगावर पाणी उडत, गाड्या घेऊन गाड्यावर पाणी उडत.
एक सरपंच म्हणून, एक गावचे ज्येष्ठ नागरिक म्हणून सगळं विद्यार्थ्यांनी आम्हाला इथे आणलेलं आहे. एवढीच आमची अपेक्षा आहे का हा रस्ता, हा ब्रिज लवकरात लवकर करावा. आम्हाला डागपट्टी नकोय, डागपट्टी गरज नाही, तुमच्या आश्वासनाची गरज नाही.
नाही केलं तर वाटोळ करून टाकेल म्हणा.
आज आम्हाला रस्ता पुरा केलेलाच पाहिजे. एक पंधरा वीस दिवसाची मुदत देतोय आम्ही तुम्हाला, नाहीतर इथून पुढे तीव्र आंदोलन करू, हे माझ्या ग्रामस्थांमार्फत मी सांगतो.
पंधरा दिवस नाही, आजच्या आज.